हॉटेल सवाई मल्हार, अस्सल मराठमोळं banquet hall, AC non AC, Mumbai Nashik महामार्ग, खातुली येथील सुप्रसिद्ध हॉटेल. जेवणाची उत्तम चव आणि स्वच्छतेमध्ये अग्रेसर असलेले शहापूर तालुक्यातील एकमेव ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथे संपतो.
ज्यावेळेस निधीची कमतरता असेल, शेतकरी सबळ करायचा असेल, तर मग अशा वेळेस आपण निवडून दिलेला आमदाराची आपल्याला गरज लागते. अनेक निधी मागवायचे असतात, मग अशा वेळेस आमदारांनी तिथे पुढाकार घ्यावा आणि आलेला निधी हा आपला 70% शेतकरी असलेला त्याच्यासाठी किती उपयोगाला येतो याचा विचार करून त्याचा पुढे नियोजन करावं असं मला वाटतंय. त्याच्यापूर्वी मी माननीय दौलतजी दरोडा साहेबांच्याकडे विषय हा घेतलेला होता की आपण जास्तीत जास्त बाजार समिती व खरेदी विक्री संघ यांच्यावर लक्ष केंद्रित करा, जेणेकरून आमच्या तालुक्यात राहणारा 70% शेतकरी हा आहे हे जेव्हा विकसित होईल त्यावेळेस खऱ्या अर्थाने तिथं आर्थिक परिस्थिती शेतकऱ्याची सुधार.
नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे.
आणि आज ज्या कार्यक्रमाला आपण सर्व इथे उपस्थित आहेत, ही बाजार समितीची जी संकल्पना आहे, आज नवीन वर्षाची सुरुवात आहे आणि नवीन वर्षात काहीतरी वेगळं करावं असं उद्दिष्ट ठेवून दळखण ग्रामपंचायत आणि बाजार समिती शहापूर यांनी एक नवीन वर्षाचा संकल्प केला आणि शेतकऱ्यांना खऱ्या अर्थाने न्याय मिळेल हा एक उद्दिष्ट समोर ठेवून आज प्रत्येक ठिकाणी बाजारपेठ व्हावी, जेणेकरून शेतकऱ्याच्या मालाला तिथे विक्री करता यायला पाहिजे, त्याचं रोजगार निर्मिती कशी होईल आणि तसंच व्यापाऱ्यांना, इथे असलेल्या ग्रामस्थांना, आजूबाजूच्या ग्राहकांना त्याचा कसा फायदा होईल ह्या दृष्टीने सर्वांचा इथे प्रयत्न होता आणि आज त्याचा सफल होण्याच्या दृष्टीने आज उद्घाटनाचा कार्यक्रम देऊन आपण पुढे जात आहोत. शहापूर तालुक्यात बघितलं तर डोळखांब असेल, खिनोली असेल, शेणवा असेल, तुमचा शेंद्रूणचा भाग असेल, आल्याणे असेल, कसारा असेल, खर्डी असेल, वासिंद असेल, अशा प्रकारे जर बाजारपेठा झाल्या तर मला वाटतं तिथे शेतकऱ्यांनी जर केलेलं उत्पन्न हे सहज विक्री करता येण्यासारखे आहे आणि शेतकऱ्यांना चांगला भाव मिळू शकतो. बाजारपेठेचा विचार केला तर मुंबई एक आपल्याला एक राजधानी, आर्थिक राजधानी आहे जिथे मोठ्या संख्येने लोक राहतात. देशाची आर्थिक राजधानी मुंबई असताना आम्ही 60 किलोमीटरवर अंतरावर आहोत. 60 किलोमीटरवर अंतर असताना आमचा शेतकरी कुठेतरी मागे आहे का असं आम्हाला थोडंसं वाटतंय, पण तो पुढे जावा असं जर वाटत असेल तर आपल्या इथले विद्यमान आमदार दौलतजी दरोडा साहेबांनी थोडंसं पुढाकार घ्यावा आणि मला वाटतं ह्या शेतकऱ्याला तिथे कसं काही पुढे घेऊन जाता येईल कारण की राज्य शासनाकडे पाहिलं तर मूळ जर आपण आर्थिक आपली जर परिस्थिती सुधारायची असेल तर 70% शेतकरी हा आपल्या देशात आहे आणि शेतीप्रधान देश आपला आहे. त्यामुळे स्थानिक जे जे मोठे मोठे पदाधिकारी आहेत जिथे काम करतात ह्या लोकांचा पहिल्यांदा उद्देश असा आहे की शेतकऱ्याला न्याय मिळणं गरजेचं आहे. आणि मोस्टली आपण जर शहापूर तालुक्याचा विचार केला तर मोठ्या प्रमाणात शेतकरी इथे राहतात आणि मग शेतकऱ्याला न्याय दिला तर मला वाटतं पुढची जी काही उपक्रम आहेत ती सरळ सुटण्यासारखी आहेत. कारण शेतीवर आधारित असलेला आमचा शेतकरी ज्यावेळेस बाजारात जाईल त्यावेळेस व्यापाऱ्याचा तिथं फायदा होईल. व्यापारी आणि शेतकरी दोघांचा ज्यावेळेस जे क्रम चालू राहील त्यावेळेस खरी आर्थिक परिस्थिती सुधारायला सुरुवात होईल आणि त्याच्यातूनच आपल्या तालुक्याचा विकास होऊ शकतो, आर्थिक परिस्थिती सुधरू शकते. आज बघितलं तर नाशिक आपल्यापेक्षा पुढे, पण आम्ही मुंबईमध्ये असताना देखील आमची भौगोलिक परिस्थिती चांगली असताना देखील आम्ही पुढे नाहीये. आज बघितलं तर तिन्ही धरणांचं पाणी मुंबईला जातं. मुंबईला जात असताना आम्ही त्याच्यावर आरक्षण मिळवलं नाही, त्यामुळे आम्हाला शेतीला पाणी मिळत नाहीये. आज अनेक धरणे इथे होतात, परंतु आरक्षित केल्यानंतर शेतीला पाणी मिळू शकतो.
बोल ना.
डावा कालवा अजूनही प्रलंबित आहे की तो आपण करू शकलो नाही. ते देखील आपण जर कार्यक्रम पुढे जर ठरवला तर मला वाटतं त्याच्यावर आधारित असलेला जवळजवळ कानवे नदीपर्यंत जर तो डावा कालवा गेला तर आजूबाजूची जी परिस्थिती सुधारण्यासारखी, जी शेतीला मुबलक अशी परिस्थिती असताना तिथं आपली परिस्थिती शेतकऱ्याची सुधरू शकते.
दुपारून आहे का विचार ना. जाऊ दे, बघू मग उद्याच.
जे जे नवीन धरणं तयार होतात, जे जे बंधारे तयार होतात, अशा वेळेस पाणी कुठेतरी आपण ठाण्याला देणार आहेत, कल्याणला देणार आहेत, मुंबईला देणार आहेत, त्यावेळेस शेतकऱ्यांच्या हिताचा प्रश्न समोर ठेवून आपण ते पाणी आरक्षित जास्तीत जास्त शेतकऱ्यासाठी केलं तर मला वाटतं त्याच्यावर अवलंबून असलेला शेतकरी हा आपला भाजीपाला पीक निर्माण करू शकतो, उत्पादन वाढू शकतो, शेती डबल पीक करू शकतो आणि मार्केटचा उपयोग आपला कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सहाय्याने व्यापारी जर तिथे आले तर मोठ्या प्रमाणात शेतकऱ्याला उत्पन्नाचा साधन तयार होऊ शकतो. माझे सहकारी शरदजी वेखंडे यांनी सांगितलं की आम्ही नवीन नवीन उपक्रम आता घेतलेले आहेत आणि याला निधीची कमतरता आहे. ज्यावेळेस निधीची कमतरता असेल, शेतकरीचा सबळ करायचा असेल तर मग अशा वेळेस आपण निवडून दिलेला आमदाराची आपल्याला गरज लागते. अनेक निधी मागवायचे असतात, मग अशा वेळेस आमदारांनी तिथे पुढाकार घ्यावा आणि आलेला निधी हा आपला 70% शेतकरी असलेला त्याच्यासाठी किती उपयोगाला येतो याचा विचार करून त्याचा पुढे नियोजन करावं असं मला वाटतंय. त्याच्यापूर्वी मी माननीय दौलतजी दरोडा साहेबांच्याकडे विषय हा घेतलेला होता की आपण जास्तीत जास्त बाजार समिती व खरेदी विक्री संघ यांच्यावर लक्ष केंद्रित करा, जेणेकरून आमच्या तालुक्यात राहणारा 70% शेतकरी हा आहे हे जेव्हा विकसित होईल त्यावेळेस खऱ्या अर्थाने तिथं आर्थिक परिस्थिती शेतकऱ्याची सुधारली तर साहजिकच तालुक्याची परिस्थिती सुधारण्यासारखी आहे. शहापूर तालुक्यात असलेले तानसा, भातसा, वैतरणा ही धरणं BMC ला आपण पाणी पुरवठा करतो. अशा वेळेस त्याचा जो काही शेषफंड असेल, नोकऱ्यांचे प्रश्न आहेत, प्रलंबित जे प्रश्न आहेत, हे प्रश्न मला वाटतं सुटले तर ती देखील परिस्थिती सुधारण्यासारखी आपल्याला साहजिकच दिसून येईल.
आजच्या या बाजार समितीच्या उद्घाटनाच्या निमित्ताने आज आपण दळखल ग्रामपंचायतमध्ये इथे सर्व उपस्थित राहिलेत. असंच पुढचं बाजारपेठ आणखीन चांगल्या पद्धतीने आघाई सारख्या ठिकाणी होऊ शकते, जेणेकरून तिथे फुल मार्केट किंवा भाजी मार्केट होण्याची अत्यंत गरज आहे. कारण की विक्रमगड, वाडा, जव्हार, मोखाडा आणि भिवंडीचा अंबाडीचा भाग हा मोठ्या प्रमाणात फुलं तयार करणार आहे, फुल तयार करणार आहे. फुलाला मार्केटला आपल्याला कल्याण आणि दादरला जावं लागतं मार्केट म्हणजे मार्केट मिळवण्यासाठी. मला वाटतं हे केंद्रस्थानी आहे की जेणेकरून दोन जिल्हे आणि काही तालुके यांच्या केंद्रस्थानी असेल तर मला वाटतं वेलोंडासारख्या ठिकाण, सावरोली सारख्या किंवा आघाई सारख्या ठिकाणी कुठे जर आपल्याला जागा जर मिळाली, मी थोडंसं आमदार साहेबांना मुद्दामून बोलेल, कारण तहसीलदारांच्याकडे करून तिथे जर कुठली आकारपडीत जागा किंवा काही जागा असतील तर त्याला थोडंसं तुम्ही मी मुद्दामून बोलेल जाणूनपूर्वक की त्याला तुम्ही थोडंसं नियोजन करावं साहेबांच्याकडे बसून, आणि बाजार समितीला अशा काही राखीव जागा मिळवता येतील यासाठी तुम्ही थोडासा पुढाकार घ्यावा आणि शेतकऱ्यांसाठी कुठे न्याय मिळेल यासाठी थोडासा तुमचा हातभार लागेल यासाठी तुमचे प्रयत्न असावेत. आजच्या कार्यक्रमाला आपण सर्व उपस्थित राहिलात. आता उद्घाटनाचा आपण कार्यक्रम केला असेल तरी आपण थोड्या वेळात तिथे जाणार आहोत.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.